ग्रामरोजगार सेवक कामात निष्काळजीपणा करतोय, गरिबांना सोडून श्रीमंतांना योजनेचा लाभ मिळवून देतोय किंवा मनरेगाचा हप्ता खात्यात जमा करण्यापूर्वी पैसे मागतोय. जर तुमच्या गावचा ग्राम रोजगार सेवक असं करत असेल तर अशा ग्राम रोजगार सेवकाला घरी पाठवण्याची वेळ आली आहे. पण घरी कसं पाठवायचं हेच माहीत नाही, तर चला मी समजून सांगतो. पण तुम्ही अजूनही आपल्या अकाउंटला फॉलो केलं असेल तर करून घ्या आणि हा व्हिडिओ सेव्ह करून शेअर करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे ग्राम रोजगार सेवकाला पदावरून काढण्याचा अधिकार सरपंच किंवा ग्रामपंचायतीला नसतो, तर तो संपूर्ण अधिकार ग्रामसभेला असतो. मग आता तुमच्या डोक्यात प्रश्न पडला असेल, ग्रामसभा कधी लावायची? तर चला मी समजून सांगतो. सर्वात पहिले तुम्हाला ग्राम रोजगार सेवकाच्या चुकीच्या कारभाराची लेखी तक्रार पुराव्यासहित पंचायत समितीचे मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा जिल्हा परिषदेचे सीईओ यांच्याकडे पाठवायची आहे. तक्रारीनंतर ग्रामसभा घेण्याचे आदेश ग्रामपंचायतीला दिले जातात आणि ग्रामसभेत ग्राम रोजगार सेवकाचे कागदपत्रे, मस्टर, कामाची पाहणी केली जाते आणि झालेल्या आरोपांची चर्चा केली जाते. त्यानंतर ग्राम रोजगार सेवकाला आपले म्हणणे मांडण्याची संधी दिली जाते. तसेच ग्रामसभेच्या एकूण सदस्यांपैकी दोन तृतीयांश सदस्यांचे म्हणणे असले की ग्राम रोजगार सेवक चुकीच्या पद्धतीने काम करतोय, तर अंतिम अहवाल तयार करून कारवाईची शिफारस केली जाते. त्यानंतर जिल्हा परिषदेचे सीईओ किंवा बीडीओ ग्राम रोजगार सेवकाला पदावरून काढण्याचे निर्णय घेतात.